अधिवेशनात पत्ते खेळणाऱ्या कृषी मंत्र्यांच्या राजीनाम्याची मागणी करणाऱ्यांवर सत्ताधाऱ्यांकडून मारहाण झाल्याची गंभीर घटना घडली आहे. या प्रकारावर अखिल भारतीय छावा संघटनेचे बाळासाहेब माने यांनी तीव्र प्रतिक्रिया दिली आहे. सत्तेनी पोसलेले सांड आता अंगावर सोडले जात आहेत. ही सत्तेची मस्ती आहे. आज जर त्यांना रोखलं नाही तर उद्या हे मोकाट सांड उधळतील. त्यांना व्यसन घालणं गरजेचं आहे, असं माने यांनी स्पष्टपणे सांगितलंय. कायद्याची अंमलबजावणी करणाऱ्यांनीच हे काम केलं पाहिजे, परंतु आज तेही सत्तेचे गुलाम झाले आहेत. म्हणून यांना व्यसन घालण्याचं काम आता शेतकऱ्यांनीच करावं लागेल, असा इशारा त्यांनी दिला. छावाच्या कार्यकर्त्याला हात लावणाऱ्याला सुट्टी नाही, असा निर्धार त्यांनी यावेळी व्यक्त केलाय. प्रतिनिधी राहिल पटेल, महाराष्ट्र रफ्तार न्यूज, धाराशिव, उमरगा.
काल अजित पवार गटाच्या युवक प्रदेशाध्यक्षांनी आमचे छावा संघटनेचे शेतकरी नेते यांच्यावर भ्याड हल्ला केला. त्याचा सर्वप्रथम मी जाहीर निषेध करतो. अधिवेशनात पत्ते खेळणाऱ्या कृषी मंत्र्याचा राजीनामा मागितला म्हणून सत्तेने पोसलेले सांड अंगावर सोडून मारहाण केली जाते. ही सत्तेची मस्ती आहे आणि ही यांची मस्ती आज जिरवली नाही तर हे सत्तेने पोसलेले सांड उद्या मोकाट मारत उधळतील. यांना व्यसन घातलं पाहिजे. हे काम कायदा आणि सुव्यवस्था सांभाळणाऱ्यांचं आहे, पण ते तर सत्तेचे गुलाम झालेत. म्हणून या मोकाट सांडाला व्यसन आता शेतकऱ्यांनीच घातलं पाहिजे. छावाच्या कार्यकर्त्याला हात लावणाऱ्याला आता सुट्टी नाही बेट्या. तुझी आणि छावा संघटनेचीच गाठ आहे.